गणपती बाप्पा मोरया. आज बायको खूप प्रेमाने म्हणाली, या तुमच्या डोक्याला तेल लावते. हे ऐकून नवऱ्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो आनंदाने येऊन तिच्या पुढे जाऊन बसला. बायकोने नवऱ्याच्या डोक्यावर तेल सोडलं आणि निघून गेली. नवऱ्याने विचारलं, हे काय, लवकर ये, तेल डोक्यावरून खाली येते. ती म्हणाली, अहो आज शनिवार आहे. साधू बाबा म्हणाले, तुमच्या लग्नाच्या दिवसापासून शनी तुमच्यावर वक्री झालाय. तुमच्या आवडत्या देवतेला तेल अर्पण करा. त्यावेळी मला तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो हे गाणं आठवलं, म्हणून मी तुमच्या डोक्यावर तेल ओतलं. नवरा मनातल्या मनात म्हणाला, नशीब नारळ फोडायला सांगितला नाही. लहान असताना मी खूप स्वप्ने पाहिली होती. जेव्हा मी चाळीस वर्षाचा होईन तेव्हा माझ्याकडं मोठा बंगला असेल, ऑडी कार असेल, एक मोठे फार्म हाऊस असेल, पंधरा ते वीस कोटी रुपये बँक बॅलन्स असेल, माझ्या खास मित्रासह मी सारं जग फिरेल वगैरे वगैरे. आत्तापर्यंत त्यातलं फक्त एकच स्वप्न पूर्ण झालंय, ते म्हणजे मी चाळीस वर्षाचा झालोय. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.